आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
शिवा पुण्याला पोहोचला. तिथे पोहोचायला त्याला रात्र झाली होती. तसा तर तो कामानिमित्त या आधी सुद्धा पुण्याला बऱ्याच वेळा येऊन गेला होता, पण काम झालं की तो लगेच घरी निघून जायचा. पण आता त्याला तिथे थांबावं लागणार होतं, कारण तो आता एका महत्वाच्या कामासाठी तिथे आला होता. सत्यजितने जो बंगला त्याच्यासाठी रेंटवर घेतला होता, शिवा त्या ऍड्रेसवर पोहोचला. त्याच्या पाठोपाठ बॉडीगार्डची एक गाडी पण तिथे पोहोचली. पूर्ण रस्ता तो स्वतःच ड्राईव्ह करत आला होता, त्यामुळे तो थकला होता. डोळे जळजळ करत होते, पण तरीही त्याने माघार घेतली नव्हती, कारण मन आणि बुद्धी यांच्यामध्ये तो अडकला होता. बुद्धी सांगत होती की ती खूप स्वार्थी आहे, पण मन म्हणत होतं की वहिनीसाठी तुला हे करावंच लागणार, आणि तो त्याच्या वहिनी आईसाठी अगदी काहीही करायला तयार होता. त्याने गेट समोर येऊन हॉर्न वाजवला. तसं वॉचमॅन लगबगीने उठून बाहेर आला. त्याने टॉर्च लावून गाडीची नंबर प्लेट पाहिली आणि मग लगेच बंगल्याचं गेट खोललं. पण त्याने ज्या पद्धतीने कंटिन्यू हॉर्न वाजवला त्यामुळे इकडे तारा मॅडम डिस्टर्ब झाल्या. हो, ताराच, कारण सत्यजितने ताराच्या घरासमोरचाच एक बंगला त्याच्यासाठी रेंटवर घेतला होता. पण हे अजून शिवाला सुद्धा माहीत नव्हतं. हॉर्नचा आवाज ऐकून तारा तिच्या खोलीच्या बाल्कनीत आली. समोर एक पॉश ब्लॅक गाडी समोरच्या बंगल्यात शिरताना तिने पाहिलं. कुणीतरी राहायला आलंय वाटतं, पण हा बंगला तर कितीतरी वर्षांपासून रिकामा आहे. कोणाला तरी विकला वाटतं मालकाने. पुण्यात नवीन आहेत बहुतेक. यांना पुणेकरांचे रूल समजावून सांगावेच लागतील. ती हाताची घडी घालून समोरच्या बंगल्याकडे बघत म्हणाली आणि सुस्कारा सोडत परत आत निघून गेली.
ताराच्या फॅमिलीचं एक रॉ हाऊस होतं. अगदीच श्रीमंत नव्हते, पण बऱ्यापैकी सेटल फॅमिली होती. खाली हॉल, आईबाबांची बेडरूम, आजीची बेडरूम आणि किचन अशा चार खोल्या होत्या. तर वरती तिची आणि अजयची रूम होती. अजयची नोकरीच अशी होती की तो खूप कमी वेळ घरात असायचा आणि जेव्हा सुट्टी असेल तेव्हा मित्रांसोबत बाहेर असायचा. त्यामुळे वरच्या मजल्यावर ताराचंच राज्य असायचं.
तुम्ही सगळे जाऊ शकता. या ॲड्रेसवर तुमच्या राहण्याची सोय केली आहे.
नुकताच शिवा गाडीच्या खाली उतरला होता. त्याने एक कार्ड त्यांच्यातल्या एका माणसाच्या हातात दिलं. तसे तिथून ते निघून गेले. ते जाता शिवाने बेल वाजवली. थोड्याच वेळात दरवाजा उघडला गेला. पण जसा दरवाजा उघडला गेला तसा शिवा त्या समोरच्या मुलाकडे पाहतच राहिला. त्याच्या समोर त्याला त्याच्याच वयाचा एक मुलगा दिसला, जो सध्या गळ्यात ॲप्रन घालून त्याच्या समोरच उभा होता.
मिस्टर शिवराज पाटील?
त्या मुलाने विचारलं.
येस. तू कोण?
शिवा सरळ त्याला क्रॉस करून घरात शिरत म्हणाला. त्याने बंगल्यावर एक नजर टाकली. अगदी ऐसपैस बंगला होता. त्यांच्या वाड्या इतका मोठा नव्हता, पण आलिशान होता, जिथे त्याला कशाचीही कमतरता नव्हती.
हॅलो सर, मायसेल्फ आलोक. सत्यजित सरांनी कुक म्हणून मला तुमच्यासाठी अपॉइंट केलंय.
तो मुलगा हातातलं लाटणं शिवासमोर पकडत म्हणाला. तसा शिवा विचित्र नजरेने त्याच्याकडे बघू लागला.
Oops, sorry.
आलोकला त्याची चूक समजली. तसं त्याने ते लाटणं पाठीमागे घेतलं.
इथे अजून कोण राहतं?
शिवा सोफ्यावर रिलॅक्स बसत म्हणाला. दूरचा प्रवास केल्यामुळे त्याचं अंग दुखत होतं.
मी साफसफाई करणारी दोन मुलं जी सकाळी येऊन क्लिनिंग करून जातात, भांडी घासणारी एक मेड, बाहेर एक वॉचमॅन आणि आता तुम्ही पण या घरात राहणार आहात.
आलोकने स्मितहास्य करत उत्तर दिलं.
तू इतर वेळी पण इतकं शुद्ध बोलतोस की फक्त माझ्यासमोर शायनिंग मारतोयस?
शिवा एक हात डोक्याला लावत त्याच्याकडे बघत म्हणाला. त्याच्या बोलण्याची ट्युनिंग ऐकून शिवा पण चक्रावला होता.
इथे सगळे असेच बोलतात. आम्ही पुणेकर आहोत ना, प्राऊड टू बी पुणेकर.
आलोक बत्तीशी दाखवत म्हणाला.
गुड. आपल्या शहराबद्दल अभिमान असलाच पाहिजे. माझ्यासाठी कोणती रूम रेडी केली आहे?
शिवाने उठत विचारलं.
सगळ्या रूम तुमच्याच आहेत आणि सगळ्या रेडी करून ठेवल्यात. तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही यूज करू शकता. फ्रेश होऊन या, तुमच्यासाठी गरमागरम जेवण रेडी आहे.
तो म्हणाला.
हा पोरगा मला बायको असल्याचा फील करून देतोय.
त्याचं बोलणं ऐकून शिवा मनातच म्हणाला.
काय जेवण बनवलंय?
शिवाने क्युरिओसिटी म्हणून विचारलं.
All type of non veg, सगळं थोडं थोडं बनवलंय. आज तुम्हाला जे काही आवडेल त्यानुसार मी तुमचं रोजचा टाइमटेबल फिक्स करेन.
आलोक पुन्हा स्माईल करत म्हणाला.
ग्रेट, मी आलोच फ्रेश होऊन.
असं म्हणत शिवाने त्याची बॅग उचलली आणि पूर्ण बंगल्यावर नजर टाकली. वाड्यात त्याला वरच्या मजल्यावर राहायची सवय होती, म्हणून त्याने वरच्याच एखाद्या रूममध्ये राहू असा विचार करून तो वर आला. बॅग तिथेच कॉरिडॉरमध्ये ठेवत त्याने वरच्या काही रूम्स पाहिल्या. त्यातली एक रूम त्याला आवडली, ज्याची बॅल्कनी बऱ्यापैकी मोठी होती. ती रूम सिलेक्ट करून तो परत आत आला आणि त्याची बॅग त्याने त्या रूममध्ये ओढत नेली.
चला शिवराज पाटील, करा तुमच्या नवीन संसाराला सुरुवात.
असं म्हणत त्याने सुस्कारा सोडला आणि बॅग ओपन केली. सगळे कपडे कपाटात व्यवस्थित लावून घेतले. नंतर टॉवेल आणि कपडे घेऊन तो बाथरूममध्ये गेला. गरम पाण्याने अंघोळ केल्यावर त्याची सगळी मरगळ निघून गेली. फ्रेश होऊन तो बाहेर आला आणि आरशात बघून टॉवेलने त्याचे ओले केस सुकवू लागला.
तो गाणं गुणगुणत त्याचे ओले केस पुसत होता. तितक्यात त्याचा मोबाईल वाजला. त्याने पाहिलं तर दुर्वाच्या फोनवरून व्हिडिओ कॉल आला होता. ते बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने हातातला टॉवेल बाजूला ठेवला आणि फोन हातात घेऊन कॉल रिसीव्ह केला. पण स्क्रीन ऑन होताच समोर त्याला सूर्याचा चेहरा दिसला. तसं त्याच्या मूडचे बारा वाजले.
आणि अशा प्रकारे पुण्याचे जावई पुण्यात अगदी दणक्यात पोचलेले आहेत.
समोरून सूर्या कॉमेंट्री करत म्हणाला,
सगळ्या मूडची आई बहीण केलीस बघ. वहिनी कुठे आहे? वहिनीकडे फोन दे. आणि तू वहिनीच्या फोनला हातच का लावलास? जरा पण मॅनर्स नाहीयेत तुझ्यात.
शिवा त्याच्यावर जोरात डाफरला.
अरे अरे बस, किती कौतुक करशील माझं. इतक्या कौतुकाची सवय नाहीये अरे मला. आणि बाय the way, वहिनीनेच मला तिच्या फोनवरून तुला व्हिडिओ कॉल लावायला सांगितला. ती भाईच्या केसांची मालिश करून देते. आणि गेस what, भाई नंतर माझा नंबर आहे. आहा, वहिनीकडून हेड मसाज करून घेण्यात जे सुख आहे ना, ते सलॉन मध्ये पण नाहीये. आणि आज तू या सुखाला मुकलायस.
सूर्या त्याला मुद्दाम चिडवत होता.
सूर्या,
शेजारून रागीट आवाज आला. सत्यजितचा आवाज आल्यामुळे सूर्या शांत झाला.
भाई, माझ्या वतीने पण त्याला एक झापड दे. राहिलेला हिशोब मी घरी आल्यावर पूर्ण करतो. आणि तू रे, तुझे पिवळे दात दाखवणं आधी बंद कर आणि वहिनीकडे फोन दे.
शिवा म्हणाला.
वहिनीच्या हाताला तेल आहे.
सूर्याने वाकडं तोंड करत उत्तर दिलं.
दे इकडे, मी पकडतो.
सत्यजित म्हणाला. तसं सूर्याने चुपचाप फोन त्याच्या हातात दिला. सत्यजितने फोन समोर पकडला. शिवाने पाहिलं तर त्याला स्क्रीनमध्ये दुर्वाजीत दिसले. सत्यजित तिच्यासमोर खाली बसला होता आणि ती बेडवर बसून त्याच्या केसांची मालिश करत होती.
वहिनी, I miss you,
Shiva म्हणाला. तसं सत्यजितने भुवया उंचावून त्याच्याकडे पाहिलं.
भाईला खूपच लवकर विसरलास बे.
सत्यजित एक भुवई उंचावून त्याच्याकडे बघत म्हणाला. तसं दुर्वाला हसू आलं. I miss you too Shiva. पोहोचलास ना नीट? काही त्रास तर नाही ना झाला? पाठीमागून दुर्वा म्हणाली.
सॉरी भाई, पण मी खरंच वहिनीला मिस करतोय. घरी आल्यावर पहिला तिचा चेहरा बघायची सवय लागली होती. इथे मला त्या समालोचकचं तोंड बघावं लागलं.
शिवा म्हणाला.
त्याचं नाव समालोचक नाही, आलोक आहे आणि तो पुण्यातला एक चांगला शेफ आहे. तुझा जेवणाचा वेळ बघता मी त्याला खूप विचारपूर्वक सिलेक्ट केलंय. पोरगा पण स्वभावाने चांगला आहे, त्याला जास्त त्रास नको देऊस.
सत्यजित म्हणाला. पण त्याने आलोकचा समालोचक केलेला बघून दुर्वा आणि सूर्य जोरात हसू लागले. तसं शिवाचं तोंड बारीक झालं.
आता लोक इतकी अवघड नावं ठेवतात, त्यात माझा काय दोष? नाही लक्षात राहत माझ्या.
तो खांदे उडवून म्हणाला. त्याचे ते एक्सप्रेशन दुर्वाला खूप क्यूट वाटले. अगं माझं बाळ ते किती क्यूट असावं माणसाने. आणि जसं तू मला मिस करतोय ना तसं मी पण तुला खूप मिस करते. आज गेलायस तर जास्त कोणी जेवलं पण नाही माहितीये, सगळी मेहनत वाया गेली माझी, दुर्वा म्हणाली. तसा त्याचा चेहरा खुलला.
भाई, मी ते आलोय तर खरा, पण मला तिचा ऍड्रेसच माहित नाहीये. मग मी शोधणार कसं तिला?
शिवाने मनातली शंका बोलवून दाखवली.
होय होय, बेचैनी देख रहे हो मेरे भाई की. ऍड्रेस माहित असता तर तू तिला आत्ताच भेटायला गेला असतास ना?
सूर्या दुर्वाच्या पाठीमागून डोकं वर काढत म्हणाला. तसं सत्यजितने खूप रागात वळून मागे पाहिलं. त्याची नजर बघून तो लगेच दुर्वा मागे जाऊन लपला.
शिवा, तू त्याच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊस आणि तुला ऍड्रेसची गरज नाही, कारण तू सध्या तिच्याच कॉलनीत आहेस.
सत्यजित म्हणाला. तसं शिवाचे डोळेच मोठे झाले.
व्हॉट?
तो आश्चर्याने म्हणाला.
हो, ती सध्या तुझ्या आजूबाजूलाच आहे, पण तिचं घर कोणतं आहे ते आता तुला शोधायचंय.
सत्यजित म्हणाला.
भाई, तुझ्या या स्माईल वरून मी नक्की सांगू शकतो तिचं घर एक्झॅक्ट माझ्या बंगल्यासमोर आहे, राईट?
तो म्हणाला. तसा सत्यजित गालात हसला. दुर्वा मात्र त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागली.
वहिनी, शॉक नको होऊस, एकच रक्त आहे आमच्यात, इतकं तर ओळखतोच आम्ही एकमेकांना.
शिवा तिचा आश्चर्यचकित झालेला चेहरा बघत म्हणाला. तशी तिने स्माईल केली.
हो, तिचं घर या बंगल्यासमोरच आहे, पण सांभाळून. तुझा सासरा रिटायर्ड आर्मी ऑफिसर आहे हे विसरू नकोस.
सत्यजित म्हणाला. तसं पाठीमागून सूर्या तोंड दाबून हसायला लागला.
भाई, सासरा नको बोलू, फेक सासरा बोल.
शिवा डोळे गोल फिरवत म्हणाला. तसा सूर्या बेडवर आडवा पडून हसू लागला. सत्यजितने त्याला ओरडू नये म्हणून दुर्वाने डोळ्यांनीच त्याला शांत केलं. त्याने तिच्या साडीचा पदर तोंडावर टाकला आणि कसं बसं स्वतःचा हसू कंट्रोल करू लागला.
बरं चल, गुड नाईट. आजपर्यंत तू भरपूर पोरी पटवलेस, पण आता तुझ्यासमोर खरं चॅलेंज आहे. हिंमत असेल तर ताराला पटवून दाखव.
सत्यजित मुद्दाम त्याला चिडवत म्हणाला. आता प्रश्न इगोवर आलाय म्हटल्यावर शिवा थोडी ना मागे राहणार होता. सत्यजितने पण याच गोष्टीचा फायदा घेतला होता आणि त्याच्या वर्मावर सरळ घाव घातला होता, कारण त्याने मनापासून यासाठी प्रयत्न करावे अशी त्याची इच्छा होती.
भाई, तू चॅलेंज नको देऊ मला.
शिवा म्हणाला. तसं सत्यजितच्या ओठांचे कोपरे रुंदावले, कारण त्याचा निशाणा अगदी करेक्ट जागेवर बसला होता.
मी ऑलरेडी दिलंय.
तो म्हणाला.
Fine, challenge accepted. ती तरी मला फेक प्रेमात पाडणार होती, पण नाही, मी आता तिला माझ्या प्रेमात पागल केलं ना तर माझं नाव बदलेन मी.
शिवा रागात म्हणाला.
ए वहिनी, दगडू पाटील किंवा धोंडू पाटील यापैकी कुठलं नाव शिवादाला सूट करेल ग?
पाठीमागून सूर्या म्हणाला. तसं यावेळी दुर्वासोबत सत्यजित पण हसू लागला. त्या दोघांना हसताना बघून सूर्या पण पोट धरून खळखळून हसायला लागला आणि त्या तिघांना आपल्यावर हसताना बघून बिचाऱ्या शिवाचं तोंड मात्र बारीक झालं.
तुम्ही मला अंडर एस्टिमेट करू नका हा?
तो रागात म्हणाला.
अरे जा रे, तू पटवल्या असशील खूप मुली, पण तारा वहिनी एकदम डिफरंट आहे. तू वहिनी समोर जाऊन फक्त एकदा बोल की एका वर्षात तीन मुलं काढायचं स्वप्न आहे माझं, तर माझ्या मुलांची मम्मी होशील काय? मग बघ तारा वहिनी कसा तुझ्या चेहऱ्याचा नक्षा बिघडवते ते.
सूर्या म्हणाला. तसं यावेळी ते तिघेही अगदी आउट ऑफ कंट्रोल जाऊन हसू लागले. हसून हसून सत्यजितच्या डोळ्यातून पाणी यायला सुरुवात झाली होती. दुर्वाचे पण गाल दुखायला लागले होते. स्वतःच्या घरी असताना ती कधी एवढी हसल्याचं तिला आठवतही नव्हतं.
सूर्या कुत्र्या, वहिनी समोर आहे म्हणून, नाहीतर अशी शिवी आली होती ना तोंडात. तू थांब, येऊ दे मला घरी, नाही तुझ्या तोंडाचा नक्षा बिघडवला ना तर बघच. सूर्यजित पाटील वरून तुझं नाव खडबडीत पाटील बनवेन मी. इतका तुझा चेहरा लाल करून ठेवेन. आणि हा शब्द आहे माझा तुला.
शिवा म्हणाला.
ठीक आहे ठीक आहे, पण येताना तेवढं तारा वहिनीला सोबत आणायचं विसरू नको हा. म्हणजे कसं, तुमच्या तिन्ही मुलांची नावं ठेवायला मी मोकळा. काय रे, पण तुला मुलगा पाहिजे की मुलगी, की तिन्ही मुलं, की तिन्ही मुली?
सूर्या म्हणाला. तसं शिवाने रागात फोन कट करून टाकला आणि त्याचा तो लाल झालेला चेहरा आठवून हे तिघे इकडे पोट धरून हसायला लागले. सूर्या, अरे बस बाबा, किती चिडवशील त्याला. तो जर पेटला ना तर उद्याच्या उद्या इथे परत येऊन तुला झोडून काढेल बघ. दुर्वा कसं बस स्वतःच हसू थांबवत म्हणाली. हसून हसून तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं होतं. नाक पण लाल झालं होतं.
शिवा काय आता ताराशिवाय परत कोल्हापूरमध्ये येत नसतो. तो जितका रागीट आहे ना तितकाच हट्टी आहे. एखादी गोष्ट जर त्याने ठरवली तर काहीही करून ती तो पूर्ण करूनच राहतो. आता त्या पुण्यात फक्त भूकंपच नाही तर सुनामी पण येणार आहे. कोल्हापूर वर्सेस पुणे असा जंगी सामना रंगणार आहे तिकडे.
सत्यजित पण उठून वर बेडवर बसत म्हणाला.
बरं भाई, मी काय म्हणतो, शिवादाच्या मुलांचं नाव काय ठेवायचं? मी तर इमॅजिन करतोय, जर त्याला दोन मुलं आणि एक मुलगी झाली ना तर घरात कसा सीन असेल. आपल्याला घराच्या अंगणात एक सेपरेट आखाडा करून ठेवावा लागेल.
सूर्या म्हणाला. तसंच सत्यजितने त्याचा पाय पकडून त्याला खाली खेचलं आणि गालावर चापट मारत म्हणाला,
जाम तोंड चालायला लागलंय तुझं, एकदा हाताखालून काढावं लागेल.
सत्यजित म्हणाला.
काढच, तसं पण बरीच वर्ष झाली तुझ्या हातचा मार खाल्ला नाहीये.
सूर्या त्याच्या कमरेला विळखा घालत म्हणाला आणि त्याने त्याचं डोकं सत्यजितच्या मांडीवर ठेवलं.
एंजल, जरा आपल्या तिघांसाठी दूध गरम करून आणतेस का?
सत्यजित दुर्वाकडे बघून म्हणाला, हो आणते. एवढं म्हणत ती उठली आणि तेलाची वाटी घेऊन बाहेर निघून गेली. ती गेल्याचं बघून सत्यजितने त्याचा मोर्चा सूर्याकडे वळवला. तो अजूनही त्याच्या कमरेला विळखा घालून त्याच्या मांडीवर डोकं टेकवून झोपला होता.
सूर्या, काय झालंय? कुठली गोष्ट हर्ट करते तुला? नेमका कशाचा त्रास होतोय तुला?
सत्यजितने खूप प्रेमाने त्याच्या केसातून हात फिरवत विचारलं. तसं सूर्याने मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. आपण काहीही न बोलता आपल्या भावाला आपल्या मनातलं दुःख कळालं, हीच त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. त्याच्या त्या प्रेमळ शब्दांनी सूर्याला खूप भरून आलं. तसा तो उठला आणि त्याने डायरेक्ट सत्यजितला मिठी मारली. त्याची अवस्था समजून घेत सत्यजितने पण खूप प्रेमाने त्याच्या पाठीवरून हात फिरवला.
भाई, I miss both of them. एक शिवादा आणि दुसरी राधा.
आपल्या भाईला आपल्याबद्दल सगळं माहितीये हे आता त्यालाही कळून चुकलं होतं, म्हणून त्याने बिनधास्त मनातलं बोलून दाखवलं.